माणिकराव कोकाटेंचं काय होणार? कोकाटेंना ajit pawar राजीनामा द्यायला लावणार का? त्यांच्यावर कारवाई होणार की अभय मिळणार? या सगळ्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. अजित पवारांनी याआधी देखील कारवाईचे संकेत दिले होते, परंतु अजित पवारांनी manikrao kokate यांना अभय दिलाय. तुर्तास कोकाटेंचं मंत्रिपदही गेलेलं नाहीये आणि त्यांचं खातंही बदलण्यात आलेलं नाहीये. असं असलं तरी अजित पवारांनी कोकाटेंना शेवटची वॉर्निंग दिली आहे. पुढे एकही चूक झाली तर मंत्रिपद काढून टाकण्यात येईल असं अजित पवार म्हणाले. लोकमत वृत्तपत्राने याबाबतची बातमी दिली आहे. manikrao kokate यांचा सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर कोकाटेंवर जोरदार टीका केली जात होती. त्यानंतर कोकाटेंनी स्पष्टीकरण देण्यासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सरकार भिकारी असल्याचं म्हटलं होतं. या त्यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा वाद निर्माण झाला होता. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या या वक्तव्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली होती. अजित पवारांवर कोकाटेंचा राजीनामा घेण्यावर दबाव वाढला होता. अजित पवारांनी कोकाटेंना अँटी चेंबरमध्ये बोलावत त्यांना चांगलीच समज दिली आहे. तुमच्या वागण्या बोलण्यावर दर 10-15 दिवसांनी नजर ठेवावी लागेल असं देखील ajit pawar कोकाटेंना म्हणालेत. ajit pawar काय म्हणालेत पाहूयात. झालं ते खूप झालं. खरं तर तुमचं मंत्रिपदच काढायला हवं, पण आपलं ज्येष्ठत्व लक्षात घेऊन आणि यापुढे आपण कुठलीही गैरवर्तन करणार नाही या अटीवर तुम्हाला मंत्रिपदी ठेवतोय. दर 8-15 दिवसांनी मला तुमच्या वागण्या बोलण्यावर नजर ठेवावी लागेल आणि चुकीचं काही आढळलं तर मंत्रिपद काढावं लागेल. दरम्यान कोकाटेंचं मंत्रिपद वाचलं असलं तरी पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.